नगर तालुक्यातील शिवमल्हार गडावरील मंदिरात चोरी झाल्याची घटना घडली आहे. नगर शहरापासून जवळ असलेल्या पिंपळगाव माळवी गावच्या शिवारातील शिवमल्हार गडावरील श्री खंडोबा मंदिरात अज्ञात चोरट्याने धाडसी चोरी करत मंदिरातील दानपेटीतील रक्कम, पितळी घंटा, ध्वनिक्षेपक यंत्रणा पळवली असल्याचं समोर आलंय. तर ही चोरीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. याबाबत योगेश झिने यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दिली असून या घटनेनं गावात खळबळ उडाली आहे. पिंपळगाव माळवी येथील श्री खंडोबा मंदिरात पुजाऱ्यांनी रात्री मंदिराच्या दरवाजाला कुलूप लावून ते बंद केलं होतं आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा ते मंदिरात पूजा करण्यासाठी गेले असता त्यांना मंदिराच्या दरवाजाचं कुलूप तुटलेलं दिसलं. त्यांनी आत जाऊन पाहिलं असता चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी पोलीस पथकासह तेथे जाऊन पाहणी केली. मंदिरातील सीसीटीव्ही फुटेज पाहिल्यानंतर एका चोरट्यानं मंदिराच्या दरवाजाचं कुलूप तोडून आत प्रवेश करत गाभाऱ्यात ठेवलेली ध्वनिक्षेपक यंत्रणा, 7 किलो वजनाची पितळी घंटा आणि दानपेटीतील रक्कम असा ऐवज चोरून नेल्याचं पाहायला मिळत आहे. तर हे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांनी तपासासाठी ताब्यात घेत अज्ञात चोरट्याविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल केलाय. Bureau report, news today 24, Ahmednagar.